सुंदरखेड येथील गर्भलिंग निदान प्रकरणातील अटक दोन आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी. बुलढाणा शहराला लागून असलेल्या सुंदरखेड भागातील तरतलाव कॉलनीमध्ये कायद्यानं बंदी घातलेले गर्भलिंग निदान केला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर बुलढाणा जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या पथकाने पोलिसांसोबत घेऊन काल सकाळी धाड टाकत डॉक्टर आणि एजंटला ताब्यात घेतले. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात डॉक्टर कैलास गवई आणि एजंट रोहिदास जाधव यांच्या विरोधात विविध कलमांमध्ये गुन्हा दाखल केला आहे. आज दोन्ही आरोपींना बुलढाणा न्यायालयासमोर हजर केले असताना चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आल्याची माहिती बुलढाणा शहरचे ठाणेदार रवी राठोड यांनी आज सात नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास दिली आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील सी एस साहेब तसेच बुलढाणा शहर पोलीस यांच्या संयुक्त कारवाईतून काल अवैध लिंग अ, निदान करण्याकरिता जे सेंटर चालवत होते तिथे रेड करून दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना कोर्टात पाठवण्यात आलेले आहे. त्यांना पुढील तपासकामी पी सी आर मिळालेला आहे.
सर, आरोपींची नावे काय?
रोहिदास अ, जाधव आणि कैलास गवई.
अं, आतापर्यंत किती गर्भलिंग निदान त्यांनी केलेलं असं काही आढळलं का?
त्याबाबत तपास चालू आहे.
सर, किती दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे?
सोमवारपर्यंत मिळालेला आहे.